एखादी व्यक्ती किंवा एखादी विचारधारा जर आवडत नसेल तर त्या व्यक्तीनं किंवा त्या विशिष्ट पक्षानं कितीही चांगलं काम करू द्या, त्यामध्ये काहीतरी चुकी चुका शोधायच्याच आणि त्यांना कसं घेरता येईल याकडं लक्ष द्यायचं, एवढंच फक्त सध्या विरोधकाला मुद्दा सापडलेला आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे. शेतकरी राजा आणि एक सामान्य जनता जी आहे ती सध्या पुराच्या संकटामध्ये सापडलेली आहे. अतिशय भयानक वास्तव हे आता सध्या दिसत आहे. त्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये पूर्वी कधी पाऊस एवढा पडला नाही त्या जिल्ह्यामध्ये अक्षरशः पावसानं थैमान घातलंय. अहो, जी नदी पहिलं ओढ्यासारखं वाहायची ती नदी या ठिकाणी महासागरासारखं मोठी होऊन आज गरिबाच्या कुटुंबाच्या घरामध्ये थया थया नाचून गेली. म्हणजेच सोलापूरची जी अवस्था त्या नदीने केली आहे ती नदी शिना. असे अनेक ठिकाणी अहमद आपलं अहिल्यानगरला असेल, लातूरला असेल, बीडला असेल, ह्या अनेक ठिकाणी पावसानं अक्षरशः थैमान घातलं. आणि अशा वेळेस त्या पूरग्रस्तांना, त्या निर्वासितांना मदत करणं हे एक सर्वसामान्य म्हणून एक आपली नैतिक जबाबदारी असते. ते सरकारची असो किंवा आपली असो, आपण त्याला द्यायला जर सक्षम असू त्यांना आपणही मदत करू शकतो आणि आम्ही तशी मदत केलेली सुद्धा आहे. मग आता या ठिकाणी बघा, त्याच लोकांना धाराशिवमध्ये ज्यावेळेस शिंदे साहेबांचे ट्रक तिथे गेले होते, एक मदत म्हणून आतापर्यंतचं रेकॉर्ड आहे, ज्या ठिकाणी कुठं अशी काय घटना घडते त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांचे मदत पोहोचतेच. ते तुम्ही कुठल्याही गोष्टी काढून बघा, त्यावेळेस ते एकनाथ शिंदे हे समोर असतातच. पहलगाम असेल, त्यापूर्वी ते दरड कोसळणं असेल, त्यापूर्वी तो पाऊस असेल आलेला, या सगळ्या गोष्टीमध्ये एकनाथ शिंदे हे अग्रेसर असतात. आता आता यावेळेस काय झालं होतं, धाराशिवला जे काही ट्रक काही वाहनं आले होते शिंदे साहेबांचे, त्यावरती त्यांचं नाव होतं की बाबा यांच्याकडनं हे आले होते. लोकांना कळलंही पाहिजे ना कुठनं आले होते. त्या त्या नावामुळं यांना वाटलं की यांनी एक नवीनच तिथं बघा, कुठल्या वेळेस अहो ज्या ठिकाणी लोकांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत, लोकांना गरज आहे, त्या ठिकाणी हे ट्रक लोकांनी वापस वाटलवले. कारण काय की हे इथं जाहिरात करत आहे, इथं फोटो लावून बॅनर लावून त्या गाड्या आणून हे इथं जाहिरातबाजी करत आहेत म्हणून ते ट्रक वापस पाठवले.
म्हणजे ॲक्च्युली त्यावेळेसच मदत आली होती, त्यावेळेस त्यांची मदत हे वापस वाटवली गेली. मग त्यावेळेस ह्या कोणीही त्यावेळेस मदत नाही केली. पण त्यानंतर स ज्यावेळेस ही परिस्थिती पूर्ण ओसरली त्यानंतर यांची मदत चालली. त्यामध्ये सुप्रिया सुळेताई असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, आणि त्यांच्या ट्रकवरती परत ते बॅनर आणि परत त्या फोटो आणि ते नावं, ते चिन्ह, सगळ्या गोष्टी होत्या. मग एकनाथ शिंदेचे ट्रक, वाहनं, त्यांची मदत परतवणारे कोण होते? जनता होती की त्यांचे कार्यकर्ते होते? कारण जनता तर असे कामं करू शकणार नाही, जनता ही मदत स्वीकारणारच आहे, कारण त्यांना गरज आहे. मग त्यांचे ट्रक परतवणारे ते कोण होते? त्यांनी ती मदत का परतवली होती? <clears throat> जर ती मदत परतवणं योग्य असेल तर मग ही मदत घेणं किती योग्य आहे? त्या ट्रकवरतीही तेच चिन्ह आहे, तेच नाव आहे, तेच जाहिरात आहे त्यांच्या मते. मग ते ट्रक त्या ठिकाणी स्वीकारले का गेले? तिथं हा एक मला एक प्रामाणिक प्रश्न पडला होता. म्हणजे एकनाथ शिंदेने, देवेंद्र फडणवीसांनी जे केलंय ते चुकीचं आहे आणि यांनी केलंय ते बरोबर कसं काय? हा एक मोठा प्रश्न पडतो. आता शासन म्हणून शासन मदत करत आहे, पण तुम्ही एक विरोधक म्हणून मदत काय केली? आतापर्यंत दूध संघ असतील, सहकार क्षेत्र असेल, हे तुमच्याकडेच आहे. मग आतापर्यंत तुम्ही या लोकांसाठी मदत काय केली? तुम्ही किती तुम्ही सी एम फंडामध्ये पैसे डोनेशन केले, मग तुम्ही किती लोकांना मदत केली, हे सुद्धा लोकांपर्यंत येणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. <clears throat> फक्त राजकारण करायचंय म्हणून राजकारण करणं करणं कुठले तरी विषय घ्यायचं, त्यावरती टिप्पण्या करायच्या किंवा एखाद्या मुद्द्यावरून सरकारला घेरायचा प्रयत्न करायचा. मग यावेळेसच बघा, ज्या लोकांनी विरोध केला त्या लोकांचे मालक ज्यावेळेस ते कृषी मंत्री होते केंद्रामध्ये, त्यावेळेस ते अनेक असे वक्तव्य बोलून गेलेत की ज्यावेळेस म्हणजे पावसानं जे काही नुकसान होतंय त्यांची जी जबाबदारी आहे सरकारची नाही, किंवा सरकारने हे कर्जमाफी म्हणा किंवा मदत मागणं बंद करावं शेतकऱ्यांना, हेही त्यावेळेस तेच बोलले होते. आणि त्यांनी अनेक असे केले. त्यामध्ये बघा, शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई मागण्याची सवय बदला म्हणणारे आता नुकसान भरपाई द्या म्हणून नाचत आहेत आणि तेच सरकार धारेवर धरण्याचा प्रयत्न करत आहे. एकीकडे आपण म्हणायचं की हे बंद करा, तर आपणच जे मागणी करायचं, किती हास्यास्पद आहे. आणि पावसाने झालेल्या नुकसानीची भरपाई का द्यावी म्हणणारे आता सांगत आहेत की सरकारनं त्यावरती कार्य करूनही ते सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न करत आहेत मित्रांनो. हे असं वास्तव आहे, हे असं आपलं राजकारण आहे. हे राजकारण कुठल्या थराला जाऊन आपल्याला बसवे याची काहीही गॅरंटी नाही. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यानं होत असेल तर मदत करा. नमस्कार, जय हिंद, रामकृष्ण हरी.